आंदोलन केलेलं आहे शेतकरी संघटनेने, काय सांगाल?
शेतकऱ्याला केंद्र सरकार व राज्य सरकार दोघांनी फसवलंय. आता केंद्राने म, पंतप्रधान मोदींनी सांगितलं होतं की किसानों का सोयाबीन छह हजार हम दाम देंगे आणि छह हजार तर दिलंच नाही, तीन हजार ओतून घेतलंय. म्हणजे शेतकऱ्यांना मोदींनी फसवलं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये तर कहरच झालाय. कृषी मंत्री म्हणतात की कर्जमाफी जर दिली तर शेतकरी त्याच्या मुलीच्या लग्नात पैसे खर्च करतो, साखरपुड्यात खर्च करतो. कधी म्हणतात एक रुपयाला भिकारी सुद्धा भीक घेत नाही आणि आम्ही क- तुम्हाला पीक विमा देतो. अरे हे चाललंय काय? आणि ह्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा म्हणतात की शेतकऱ्यांनो एकतीस तारखेपर्यंत कर्ज भरा, म्हणजे तीन दिवसामध्ये कर्ज भरा, कर्जमाफी देणार नाहीये. आणि मुख्यमंत्री म्हणतात की अजित पवार बोललेले खरं, महाराष्ट्राची आता ऐपत नाहीये. अरे तुम्ही जाहीरनामा दिलाय, तुम्ही सगळ्या महाराष्ट्राची दिशाभूल करताय का? तुम्ही सरळ सरळ जाहीरनामा दिलेला आहे, शेतकऱ्यांना तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं कर्ज माफ करतो. तुम्ही केलं नाही म्हणून तुमच्यावर की आणि म- पंतप्रधान मोदीवर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही क्रांतिकारी शेतकरी संघटनेची आग्रही भूमिका. हे आंदोलन सबंध महाराष्ट्रामध्ये पेटणार आहे.
असं येऊ का?
ये सावली
ये. येस.
वन टू वन करायचे आपल्याला, थांबा जरा. वन टू वन करायचं, थांबा जरा.
वन टू वनच करा.
थोडं होऊ द्या बैठक.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं या असं तर
एक मिनिट, दम घ्या जरा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज लातूरच्या एस पी कार्यालयामध्ये आंदोलन करून आम्ही निवेदन देतोय. निवेदनाचा आशय असा आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने जाहीरनामा काढला आणि या जाहीरनाम्याच्या अनुषंगानं देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजींनी सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देतो अशा पद्धतीची घोषणा केली. मात्र हमी भावापेक्षा कमी भावानं आज आम्हाला शेत शेतकऱ्यांना सोयाबीन विकावं लागलं. ही देशाची शोकांतिका आहे. खऱ्या अर्थानं कृषीप्रधान असलेल्या देशात बळीराजावर भीक मागायची पाळी आलेली आहे आणि म्हणून रविकांत तुपकरांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आम्ही वेगवेगळे आंदोलन करतोय. नुकताच अरबी समुद्रामध्ये सोयाबीन, कापूस आणि शेतकऱ्याचे कर्जाचे सातबारे बुडवले आणि त्या दिवशी या सरकारने दडपशाही करून आमच्या हजारो कार्यकर्त्याला मुंबईमध्ये अटक केली. या अटकेचा सुद्धा निषेध या ठिकाणी करतोय. आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि मोदी सरकारनं आणि फडणवीसानं शेतकऱ्याची घोर फसवणूक केली म्हणून चारशे वीसच्या अंतर्गत या दोन पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यावर चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल केला पाहिजे अशा पद्धतीच्या आग्रहाची मागणी या ठिकाणी लातूरच्या एस पी ऑफिसच्या माध्यमातून करतोय.
शेतकरी संघटनेचा.
आज आम्ही देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करा म्हणून एसपी ऑफिसला आम्ही निघालेलो आहोत मोर्चे मोर्चानं. त्याचं कारण असं आहे की यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याला स्वप्न दावले, संपूर्ण कर्जमुक्ती करू, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ, असं खोटं बोलून आमची मतं घेतले आणि सत्तेवर आल्यानंतर त्याला बगल द्यायचं काम ही देशाचे पंतप्रधान मोदी साहेब करत आहेत. म्हणून आम्ही असं म्हणतो, ही दोघंही एवढे लबाड बोलणार आहेत की यांच्यावर एखाद्याने पीएचडी केली तर पीएचडी कंप्लीट होईल, असे ही लबाड बोलणारे दोन्ही बी मुख्यमंत्री आणि फडणवीस आपले मोदी साहेब यांच्यावर गुन्हा नोंद झालाच पाहिजे. ही गुन्हा नोंद होईपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची चळवळ मोठी करणार आणि शेतकरी त्यांना सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाहीत.